उशिरा पेरलेल्या हरभऱ्यासाठी पहिला फवारा. हरभरा पेरून मित्रांनो तीन आठवडे झालेले आहेत, तीन आठवड्याच्या वर झाले आहेत. त्याला दुसरं पाणी पण देऊन झालेलं आहे. आता त्याला आम्ही फवारे देणार आहे मित्रांनो. तर आता त्या फवाऱ्यामध्ये आपण काय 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 घेणार आहोत आता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर मित्रांनो चला तर मित्रांनो मग आपण आता आपला फवारा बघणार आहे. सर्वात आधी अळीसाठी इमामॅक्टिन बेन्झोएट, त्याला आपण आपल्या गावरान भाषेमध्ये शेवळ्या शेवळ्या असं म्हणतो. सोबतच गॅस पॉयझन आहे अळीसाठीच, क्लोरोफायरिफॉस सायपरमिथ्रिन, आणि सोबत खत आहे मित्रांनो एकोणीस एकोणीस एकोणीस, आणि सोबतच त्याच्या रेसर आहे, हे मायक्रोन्युट्रिएंट आहे, आणि त्याच्यासोबत हे एक बुरशीनाशक आहे मित्रांनो, बुरशीनाशक रोको आहे मित्रांनो, हे हे दुसऱ्या कंपनीचे आहे. आणि humic acid, humic acid liquid फॉर्ममध्ये घेतलेला आहे, ह्युमिक ॲसिड ट्वेंटी फाईव्ह. असा आपला फवारा आहे मित्रांनो. या दोन एका बकेटमध्ये सर्वात आधी इमॅक्टो घेतलेला आहे दहा ग्रॅम प्रतिपंप. सर्वात आधी ते मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मग बुरशीनाशक मिक्स केलेलं आहे, आणि दुसऱ्या बकेटमध्ये आहे खत एकोणीस एकोणीस एकोणीस. अशा प्रकारे आपला हा फवारा आहे मित्रांनो. आणि हे स्टँड आहे पंप ठेवण्यासाठी, म्हणजे जेणेकरून खाली वाकायचं काम नाही. तर मित्रांनो आपला फवारा कितपत योग्य आहे चुकीचा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. काही सुधारणा असतील, काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि काही.